तुमचा मोबाईल गरम होतोय, तुमचा डेली डाटा लवकर संपवतोय, आत्ताच सावधान व्हा, कारण तुमचा मोबाईल हॅक झालेला आहे. होय मित्रांनो, तुमचा मोबाईल जर हॅक झालेला असेल की तुम्हालाही कळत नाही की माझा मोबाईल हॅक झालेला आहे. आपला मोबाईल गरम होतो, मोबाईल लॅग करतो आणि डाटा लवकर संपतो. हे कारण कोणते आहेत? ते कारण आहेत तुमच्या मोबाईल हॅक झाल्याचे. तुमच्या मोबाईलचा ॲक्सेस हे दुसऱ्या कोणत्या तरी ॲपकडे आहे किंवा कोणत्या तरी हॅकरकडे आहे आणि ते तुमच्या डाट्याचा गलत उपयोग करू शकतो. जसं की त्याच्याकडे तुमची कॉलिंग हिस्ट्री, तुम्ही व्हॉट्सअपला कोणाला मेसेज करता, तुम्ही इंस्टाग्रामला कोणाला बोलता किंवा तुमच्या बँक अकाउंटमध्ये किती पैसे आहेत, तुमचा फोनपेचा पिन, तो सर्व ॲक्सेस करू शकतो. म्हणून म्हणतो मित्रांनो, आत्ताच सावध व्हा आणि मी ज्या मोबाईलच्या सेटिंग सांगणार आहे त्या सेटिंग अवश्य करा. मित्रांनो, तुम्ही जर सोशल मीडियावर काम करत असाल, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, त्यांनीही निश्चितचपणे ही मोबाईलची सेटिंग केलीच पाहिजे, तरच तुम्ही सेफ राहणार आहेत. अन्यथा तुमचं फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब किंवा तुमचं बँक डिटेल कधी हॅकरच्या हातामध्ये जाऊ शकतो. मित्रांनो, आजचा आपला फर्स्ट व्हिडिओ आहे, आपण फक्त आपल्या मोबाईलची सेफ्टीसाठी व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, सध्या बघतो मी सर्वात जणांचे व्हॉट्सअप हॅक होत आहेत. व्हॉट्सअप हॅक का होत आहेत? हे आपल्या चुकीमुळे होत आहेत. मित्रांनो, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे की अननोन नंबरवरून आलेले मेसेज, अननोन नंबरवरून आलेली फोटो, अननोन नंबरवरून आलेले एपीके फाईल यावर क्लिक करू नका. यामुळे काय होतं, तुमचा व्हॉट्सअप हॅक होतं आणि तुमचा सर्व डाटा हॅकरकडे जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला काय सांगणार आहे, सर्वात अगोदर एक काम करायचं मित्रांनो, तुम्ही तुमच्या जीमेलचा पासवर्ड चेंज करायचा आहे आणि तुमचा मोबाईल अन्य कोणत्या ॲपशी कनेक्ट आहे किंवा तुमचं गुगल अकाउंट अन्य कोणत्या ॲपशी कनेक्ट आहे, तुम्ही तर त्याला कनेक्ट केलं नाही, पण तुमचा डाटा ते ॲप ॲक्सेस करतं आणि ते ॲप कसं शोधायचं आणि ते कसं डिलीट करायचं. मित्रांनो, आपण पूर्ण सेटिंग करणार आहेत जेणेकरून डब्बाचे डब्बा मोबाईल बी स्पीडली नेटवर्क पकडणार आहे आणि एकदम स्मूथली चालणार आहे. आपण पूर्ण सेटिंग घेणार आहेत. तुम्हाला मी आपल्या युट्यूब चॅनलची टू स्टेप व्हेरिफिकेशन शिकवलेलं आहे. मी तुम्हाला व्हॉट्सअपचेही टू स्टेप व्हेरिफिकेशन करणं शिकवणार आहे, फेसबुकचेही टू स्टेप व्हेरिफिकेशन करणं शिकवणार आहे आणि आपल्या मोबाईलची प्रायव्हसी कशी ठेवायची, आपला कोणताही हॅकर आपला मोबाईल कधीच हॅक करू न शकला पाहिजे अशी आपल्या मोबाईलची सेटिंग कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपल्याला सर्वात अगोदर आपल्या जीमेलचा पासवर्ड चेंज करणं गरजेचं आहे आणि ते पासवर्ड चेंज केलेला पासवर्ड जे आहे ते तुम्ही दुसरीकडे कोणत्या तरी नोटबुकवर किंवा डायरीवर नोट डाऊन केला पाहिजे. मोबाईलमध्येच कुठंतरी त्याला सेव्ह करून ठेवू नका. तुमच्या डायरीमध्ये किंवा एखाद्या नोटबुकमध्ये तुमच्या जीमेलचा पासवर्ड नोट डाऊन करा.
मित्रांनो, मी असेच युट्यूब संदर्भात व्हिडिओ आणत असतो. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा जा आणि मी ज्या ट्रिक सांगतो ते तुम्ही नक्कीच यूज करत जा आणि त्या ट्रिक यूज केल्या तरच मला कमेंट करा किंवा अन्यथा तुम्ही नुसता माझा व्हिडिओ पाहू नका आणि छान व्हिडिओ, खूप छान, खूप छान माहिती असल्या कमेंट मला नकोय. मी ज्या ट्रिक सांगतोय त्या तुम्ही स्वतः यूज करा आणि त्याचा रिझल्ट काय येतो, त्याचा आउटपुट काय येतो हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा जा. मी अशी आशा बाळगतो की माझा व्हिडिओ जे बघणार आहेत त्यांनी मी जे सांगतो त्या ट्रिक नक्कीच आजमावा, कारण की मी हे जे सांगतोय हे तुमच्या भावी आयुष्यामध्ये, तुमच्या लाईफमध्ये खूप कामी पडणार आहे. हे खूप मोलाचं ज्ञान आहे मित्रांनो. या ज्ञानाचा काहीतरी फायदा घ्या. मी एक युट्यूबर आहे, एक कंटेंट क्रिएटर आहे म्हणून मी व्हिडिओ टाकत नाही. माझं काम आहे तुम्हाला माझ्याकडे जे ज्ञान आहे ते तुम्हाला द्यायचं आणि तुम्ही ते ज्ञान आत्मसात करायचं की नाही किंवा मी जे ज्ञान देतो ते तुम्ही घ्यायचं का नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे. तर मित्रांनो, चला आता आपण बघूया आपल्या जीमेलचा पासवर्ड कसा चेंज करायचा आणि आपल्या गुगलला काही ऍप जे आहेत जे आपण कधीतरी त्या ऍपवर क्लिक केलं, आपल्या मोबाईलचा ऍक्सेस दिला, आता ते आपला विनाकारण आपला डाटा चोरत आहेत, तर ते ऍप कसे शोधायचे आणि कसे डिलीट करायचे. चला बघूया आपल्या मोबाईल स्क्रीनवर. मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर. तर सर्वात अगोदर आपल्याला जायचं आहे मोबाईलच्या सेटिंगमध्ये. तर मी सेटिंगमध्ये जातो. सेटिंगवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला जायचं आहे गुगलवर. तर मी तो गुगल शोधतो. हे बघा मित्रांनो, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये गुगल सापडतं. सेटिंगमध्ये जर तुम्ही केलं तर थोडंसं स्क्रोल डाऊन केलं तर तुम्हाला गुगल सापडणार आहे. या गुगलवर क्लिक करायचं. या गुगलवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येतो. तर मित्रांनो, सर्वात अगोदर काय करायचं, आपल्या जीमेलवर क्लिक करायचं. जीमेलवर क्लिक केल्यानंतर आपल्या गुगल अकाउंटवर क्लिक करायचं. गुगल अकाउंटवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येतो मित्रांनो. यामध्ये खूप फीचर भेटतात तुम्हाला. तर तुम्हाला सर्वात अगोदर तुम्हाला पर्सनल इन्फोवर जायचंय. पर्सनल इन्फोवर गेल्यानंतर त्याला थोडंसं स्क्रोल करायचंय, वर स्क्रोल करायचंय आणि हे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असंच येणार आहे मित्रांनो, यामध्ये काही चेंजेस होणार नाही. याला स्क्रोल करायचे, स्क्रोल करायचे. हे बघा माझे दोन चॅनल, हे दोन्ही चॅनल तुम्हाला इथं दाखवत आहे. त्याला स्क्रोल करायचे. इथं बघा आलेलं काय आहे पासवर्ड. या पासवर्डवर क्लिक करायचंय. पासवर्डवर क्लिक केल्यानंतर थोडासा लोड घेतो मित्रांनो. आता तुम्हाला इथं अंक तुमचं जे पॅटर्न मागणार आहे मोबाईलचा, जे तुम्ही पॅटर्न टाकता ते पॅटर्न मागणार आहे. तुम्ही पॅटर्न टाकायचा, तुमचा फिंगर असेल तर फिंगर लावायचा. तर बघा मित्रांनो, इथं काय आलेलं आहे, इथं आलेलं आहे न्यू पासवर्ड. या इथे पण तोच पासवर्ड टाकायचा आणि या इथे तोच पासवर्ड टाकायचा आणि चेंज पासवर्ड म्हणून सबमिट करायचं. तर मित्रांनो, मी इथे तुम्हाला पासवर्ड टाकून दाखवतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी पासवर्ड वरही टाकलेला आहे आणि खालीही टाकलेला आहे. तर इथं चेंज पासवर्डवर क्लिक करायचंय. चेंज पासवर्डवर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ ते प्रोसेस घेतं. तिथं गेट स्टार्ट यावर क्लिक करायचंय. गेट स्टार्ट वर क्लिक केल्यानंतर तुमचा मित्रांनो पासवर्ड चेंज झालेला आहे तुमच्या. आता मित्रांनो, आता जे तुम्ही पासवर्ड टाकलेला आहे ना, तो कुठेतरी एखाद्या नोटबुकवर किंवा डायरीवर नोट डाऊन करून ठेवायचा आहे, जेणेकरून मोबाईल हॅकरच्या हातामध्ये जरी लागला किंवा एखादा हॅकर आपल्या मोबाईलला हॅक करायचा प्रयत्न करत असेल तर त्याला पासवर्ड आपल्या मोबाईलमध्ये नसल्या कारणामुळे आपला मोबाईल त्याला हॅक करता येणार नाही. मित्रांनो, सेटिंग मध्येच आपल्याला गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर इथं ऑल सर्व्हिसवर क्लिक करायचंय. ऑल सर्व्हिसवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं कनेक्टेड ॲपवर क्लिक करायचं आहे. कनेक्टिंग ॲप मी शोधतोय, थोडंसं तुम्ही स्क्रोल डाऊन करा, तुम्हाला पण सापडेल. थोडंसं स्क्रोल डाऊन केला तर बघा मित्रांनो, थोडंसं स्क्रोल डाऊन केल्यानंतर मला इथं सापडेल कनेक्टेड ॲप. यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलचा ऍक्सेस कोणत्या कोणत्या ॲपकडे आहे, कोण्या कोण्या ॲपकडे तो गेलेला आहे तो दाखवतो. इथं मला टोटल सात ॲप दाखवत आहे की सात ॲपकडे माझा डाटा जात आहे. तर हे ॲप आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, इथं तुम्ही जे ॲप पाहायचेत काय की तुम्ही ज्या ॲपला ऍक्सेस दिला नाही पण त्या ॲपवर तुमचा ऍक्सेस जात आहे. तर मित्रांनो, आता मलाही इथं जे हे ॲप दिसत आहे या ॲपला मी कधी लॉग इन केलं मला माहिती नव्हतं, पण ह्या ॲपकडे माझा डाटा आता जात आहे. तर या इथं आपण याला आपण इथून डिलीट करू शकतो. तर बघ, यावर क्लिक करायचं डिलीट ऑलवर. डिलीट ऑलवर क्लिक केल्यानंतर कन्फर्म वर क्लिक करायचं. तर मित्रांनो, ते आपल्या अकाउंट पासून आता ते ॲप डिलीट झालेलं आहे. त्या ॲपवर आपला आता डाटा जाणारा नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये काही ॲप दिसत असतात की इथं ज्या ॲपवर तुम्ही कधी लॉग इन केलं नाही पण तुमचा डाटा त्या ॲपवर जातो किंवा तुमच्या जीमेलशी ते ॲप कनेक्ट आहेत, ते इथून तुम्ही रिमूव्ह करू शकता. आता हे पण ॲपला मी कधी कनेक्ट केले हे मला माहिती नाही, ह्या पण ॲपला मी आता इथून डिलीट करतोय. हे बघा, इथं डिलीट ऑलवर क्लिक करायचं आणि इथं कन्फर्म वर क्लिक करायचं. अशा प्रकारे तुमचे ते जीमेल पासून ते ॲपचं कनेक्शन किंवा डाटा तुमचा शेअरिंग होणार नाही.
तर मित्रांनो, व्हिडिओ आजचा इतका साधा आणि सोपा होता. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की व्हॉट्सअपचं टू स्टेप व्हेरिफिकेशन कसं करायचं. मित्रांनो, तुम्ही जर सोशल मीडियावर काम करत असाल तर ही हंड्रेड पर्सेंट तुम्ही व्हॉट्सअपचं टू स्टेप व्हेरिफिकेशन केलेलं पाहिजेच पाहिजे, जेणेकरून कोणताही हॅकर असो किंवा हॅकरचा बाप जरी आला तरी तुमचं व्हॉट्सअप हॅक करू शकणार नाही. म्हणून व्हॉट्सअपचं टू स्टेप व्हेरिफिकेशन करणं अतिशय महत्वाचं आहे आणि आपण ते पाहू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.